नमस्कार, मी चंद्रशेखर घाडी, महान. आमच्या महानमध्ये ही होळीची जी का परंपरा आहे, पहिल्या दिवशी म्हणजे परवा तेरा तारीखला होळी ही घातली गेली. आमची परंपरा अशी आहे की पहिली ही जी होळी आहे चव्हाट्याची, ही होळी तोडून या ठिकाणी ती ठेवली जाते. ही ठेवल्यानंतर गांगेश्वराची होळी तो आणून त्या गांगेश्वर मंदिरामध्ये विधी जे काय पूजापाठ केली जाते तोडण्याआधी, ती आता हळवे जे आहेत या ठिकाणी जी चव्हाट्या इथे होळी घातली जाते त्याची तोडण्यापूर्वी पूजन केलं जाते हळवे वसाकडून, आणि ती होळी तोडल्यानंतर इथं ठेवली जाते फक्त, आणि नंतर गांगेश्वराची होळी तोडायला जातो. तोडायला गेल्यानंतर तिथं पहिलं रीतीप्रमाणे आमच्या घाडी वस त्या त्या होळीची पूजा केली जाते. नंतर तोडून ती गांगेश्वराच्या मंदिरामध्ये समोर जाऊन ती उभी केली जाते. त्याच्यानंतर पहिली परंपरा म्हणजे काही पस्तीस वर्षामध्ये थोडासा काल थोडा वेगळा होता, ती दोन्ही म्हणजे सूर्य अस्त होण्याच्या आधीच ते सर्व उभा केला जायचा, पण यावर्षी एक सगळं गाव एकोपाने येऊन सर्वांमुळे सगळं काय व्यवस्थित झालेलं आहे. याच्यापूर्वी पण जे काय कार्यक्रम जे होते, गोंधळ असेल, शेपटाके हे कार्यक्रम चांगल्या प्रकारे झालेले आहेत. त्यामुळे जी आपली जी पहिली जी परंपरा होती की जेवल्यानंतर रात्री नऊ साडेनऊच्या नंतर ती होळी घातली जाते, त्याप्रमाणे ती घातली गेली. आणि आज दुसऱ्या दिवशी काही कार्यक्रम नसतो. तिसऱ्या दिवशी हा जो नारळाचा कार्यक्रम म्हणजे पूर्ण गावाचा इथं नारळ इथं ठेवला जातो होळीला, म्हणजे गाव घराला संपूर्ण एक सुखसंपत्ती मिळावी, प्रत्येक घराणं इथं नारळ ठेवलं जाते, तो हा कार्यक्रम आहे. आणि उद्या उद्याही तसा कार्यक्रम असा काही नाही, फक्त परवा जो आहे पहिलं निशाण ज्यावेळी सकाळी अंदाजे साडेआठला इथून निघेल कांदळगावला जायला, म्हणजे इथून ते गांगेश्वर मंदिरामध्ये जाईल, तिथून ते कांदळगाव जायला निघेल. कांदळगावला फक्त जी पाच मंदिरं आहेत तिथं ते मंदिराला लावलं जाईल. तिथून दुपारी वापस आल्यानंतर जो मांड आहे इथं हळव्यांच्या इथे, त्या मांडावर ते निशाण ठेवलं उभं केलं जाईल. आणि दुपारी अडीच ते तीनच्या दरम्यान संपूर्ण गावामध्ये फिरायला ते जाईल. ते फिरून झाल्यानंतर वरच्या वाडीवर पहिलं ते वरच्या वाडी, नंतर खालच्या वाडीत गेल्यानंतर आपली जी घाडीवाडी आहे तिथून सुरुवात होते. तिथून कोळ्याकरांच्या घरापासून परत ती पहिलाडी म्हणजे पहिलाडी महापुरुषवाडीवर जातो. तिथून जे नामदेव घाडी जे आहेत आमचे, तिथून परत ते असे वापस आले आणि शेवट नेरकर आहेत, नेरकरांच्या घराकडे ते शेवट तिथं होतो. आणि तिथं ते सर्व जो का पैसेवर जे का जमले जातात तिथं त्याचा तो मोजणी केली जाते. त्याच्यानंतर धूळ धुळवड जे आपण म्हणतो ती तिथून ती धूळ मारायला सुरुवात होते.
असं
तिथून सुरुवात होते गांगेश्वर मंदिर,
तिथून सुरुवात गांगेश्वर मंदिरामध्ये, नंतर चौराई, चौराईवरून परत इथे इथं येते, इथं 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 नंतर ती समाप्ती होते.
नंतर चवा चौरी इथं इथे शेवट.
असा आमचा होळीचा महानगावचा परंपरा आहे. त्याप्रमाणे आता या वर्षापासून चालू झालेला आहे. तरी मी चंद्रशेखर घाडी सर्व महानवासियांना असे एक शुभ सर्व महानवासियांचे मी शुभचिंतक आहे. आणि पुढे जे काय कार्यक्रम पुढच्या वर्षी होतील सर्व लोकांनी मुंबईत स्थित जे काय किंवा मुंबईच्या बाहेर जरी असले तरी ह्या कार्यक्रमांना उपस्थित राहून आपली मेजॉरिटी दाखवावी आणि हा आनंद सोहळा उपभोगावा, एवढंच मी तुम्हाला सर्व सांगतो आणि मी सर्वांना नमस्कार करून माझ्या दोन शब्द मी थांबवत आहे.